नमस्कार, Humas Kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की स्पेशल बेत सगळ्यांच्याच घरात असतो. तर आपणही करतोय आज स्पेशल असा झणझणीत असा matan rasaa करायचा आहे आपल्याला, मस्त तरीदार आमचं सातारी स्टाईल असा झणझणीत असा matan rasaa मी आज करणार आहे किंवा मटणाचं कालवण करणार आहे. तर अगदी साध्या पद्धतीने, अगदी वेगळं काही नाही घालायचं आहे, मस्त सगळ्यांच्या घरात जे मसाले असतात तेच घालून मस्त झणझणीत असा कालवण करायचं. तर यासाठी मी काय काय घेतलं हे बघूया. हे अर्धा किलो मटण घेतले मी, हे बघा स्वच्छ धुवून घेतलेले, स्वच्छ ताजं मटण घ्यायचं आहे. आणि हे थोडी चरबी आहे, तर मटणामध्ये चरबी नक्की घ्यायची थोडीशी, त्याशिवाय मटणाचं कालवण चांगलं होत नाही. तर पाहिजे तर चरबी तुम्ही खाऊ नका, काढून ठेवा नंतर ना जेवताना, पण चरबी घालून कालवण करायचं, कारण चरबीमुळं कालवणाला टेस्ट येते छान. त्यामुळं चरबी नक्की थोडीशी मागून घ्यायची जर नसेल तर. हा छोटासा कांदा किंवा अर्धा कांदा मी घेतलेला आहे कापून, बारीक कांदा आहे. मटण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे ना, त्यासाठी मी हे छोटासा कांदा कापून घेतला आहे, किंवा अर्धा कांदा घ्या तुम्ही. चला तर आता हे मटण आपण पहिल्यांदा शिजायला घालूया. गॅसवरती मी भांडं ठेवले आणि त्याच्यामध्ये आपण तेल घालूया. एक छोटी पळीभर तेल घालायचं. कढईतलं जे इथला जो चमचा असतो तो चमचा भरून एक तेल घालायचं. फक्त मटण आपण फोडणीला म्हणजे शिजवून घेतोय. याच्या आधी आपण मटणाच्या भरपूर रेसिपी बघितलेल्या आहेत, चिकनच्या, मटनच्या, त्या रेसिपी नक्की बघा. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे कांदा. कांदा लालसर होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. आता ह्या कांद्याबरोबरच आपल्याला ही जी चरबी घेतली आपण ती परतून घ्यायची आहे. तेलामध्ये घातलं की चरबी छान फुलून येते बघा. कांदा छान परतला गेला, त्याच्यामध्ये मटण घालायचं आपण. हे मटण ताजं घ्यायचं शक्यतो. याच्यामध्येच आपण हळद घालायची, नंतर तुम्ही खाली ताटामध्ये सुद्धा हळद आणि मीठ लावून घेऊ शकता. चोळून मटणाला घ्यायचं, नंतर फोडणीला घातलं तरी चालतं. बघा चमचाभर हळद घातली मी, थोडंसं मीठ घालायचंय, नंतर ना आपण रश्श्यामध्ये मीठ घालणारच आहे. हे बघा थोडंसं मीठ घालते मी.
आता परतून घेऊया हे सगळं, असं छान असं परतून घ्यायचं. हळद मीठ वगैरे आहे ते सगळं लागलं पाहिजे मटणाला. हळद मिठामुळे काय होतं, मटण हे निर्जंतुक होतं, त्यामुळे आपण चिकनला किंवा मटणाला हळद मीठ हे लावून घ्यायचं पहिल्यांदा. छान असं परतून घेऊया हे. तर बघा हळद मीठ हे सगळीकडे लागलेले आहे. तर बघा आपण ताट ठेवलेलं त्याच्यावरती, याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही मटणामध्ये अजिबात. गॅस बारीक करून ठेवला आहे आणि ते अंगचं जे पाणी सुटतं त्याचं मिठाचं आणि मटणाचं वगैरे, त्या पाण्यामध्ये आपण एक 5 मिनटं, 5 ते 7 मिनटं तरी ते शिजून द्यायचं आहे. मटणाला छान चव येते. हे पाणी तोपर्यंत गरम होतं, नंतर आपण थोडं थोडं करून त्याच्यामध्ये पाणी घालत जायचं. तर गॅस मी बारीक केलं आहे, बारीकला थोडासा थोडासा मोठा केला आहे आणि हे 5 ते 7 मिनटं आपण छान शिजू द्यायचं आहे. जळत नाही काही नाही, त्याचं पाणी सुटतं, त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचं म्हणजे चवी. तर बघा एक 10 मिनटं झालेली आहेत आणि हे आमच्या पाण्यामध्ये शिजतंय. चला आता आपण पाणी घालूया थोडं थोडं. हे पाणी पण गरम झालेलं आहे आता ताटातलं, त्यामुळे पाणी थोडं थोडं घालत घालत आपण काय करायचं आता हे शिजवून घ्यायचं मटण. तर बघा मटण आपलं शिजतंय आणि मसाल्याची तयारी मी इथं केलेली आहे. तर आता मसाल्यामध्ये मी इथं काय काय घेतलं ते बघा. खोबरं घेतलं इथं मी भाजून, हे बघा इथून दाखवतो तुम्हाला. खोबरं मी गॅसवरतीच असं भाजून घेतलं आहे. गॅसवरती भाजलं की खमंगपणा जास्त येतो त्याला. कढईमध्ये भाजलं की मिळमिळीत होतं असं कालवण. कधी कधी भाजते मी पण कढईमध्ये, पण असं भाजलं ना खमंगपणा येतो. हे घेतलं एक कांदा मी, तो पण मी गॅसवरतीच भाजून घेतला आहे. पहिले बघा चुलीवरती आपण जेव्हा केलं जायचं स्वयंपाक तर आरामध्येच हे टाकलं जायचं, हे कांदा किंवा खोबरं असंच भाजलं जायचं आणि त्यामुळे किती छान लागायचं नाही का ते कालवण. तर आपण गॅस आहे तर गॅसवरती भाजायचं, छान लागतं ते. आणि लसणाचे 2 कांदे घेतलेत मी इथं, हे बघा लसूण आहे ते 2 कांदे घेतलेले आहे. आता यात लाईट लावलेली आहे त्यामुळं थोडं चककतं इथं. आणि आल्याच तुकडा घेतला एक इथं मी, हे बघा दिसत असेल तुम्हाला. कोथिंबीर घेतली आहे मी ताजी ताजी. याशिवाय इथं घेतले थोडेसे धने घेतलेत बघा, धने थोडेसे घेतलेले आहेत. दालचिनीचा एक तुकडा घेतलाय छोटासा, 2 वेलची घेतलीत आणि 4 मिरे घेतलेले आहेत, एवढंच घेतलंय. वाटलं तर घ्या मसाला किंवा नाही घेतला तरी चालणार आहे. इथं 2 चमचे मी घेतलेले आहेत तीळ, पांढरे तीळ असतात ना ते पांढरे तीळ घेतलेले आहेत बघा.
हे भाजून घेतले मी, हे सगळं भाजून घेतले, भाजून घ्यायचं याला. चला तर एवढाच मसाला आहे आणि हा मस्त बारीक अगदी वाटून घ्यायचा आहे. तर बघा मटण पण आपलं शिजतंय, एक 15-20 मिनटं झाली मटण शिजतंय आपलं. आणि ताटातलं पाणी मी ह्याच्यामध्ये घालत चालली आहे. आता आपल्याला किती रस्सा करायचा आहे तसं पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये. मटण अजून शिजलेलं नाही, अजून 15 मिनटं तरी जातील मटण शिजायला. तोपर्यंत आपण मसाले वगैरे करून घ्यायचं. मसाल्यामध्ये कधी पण लक्षात ठेवायचं आपण की खोबरं आधी बारीक करून घ्यायचं किंवा सुके मसाले आहेत ना ते आधी बारीक करून घ्यायचे, कारण त्याच्यात जर पाणी घातलं ना ते बारीक होत नाही लवकर, मग मसाला आपला ओबडधोबड होतो, मग ते जे कालवण करतोय किंवा भाजी करतोय ते मिळून येत नाही. तर नेहमी काय करायचं, खोबरं जे भाजलेलं आहे ते आधी बारीक करून घ्यायचं, बिना पाणी घालता मिक्सरला फिरवून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये जर तुम्ही ते आणि जो खडा मसाला घेतला आपण तो नंतर घातला तरी चालणार आहे. नंतर मसाला तर आपलं मटण पण शिजलेलं आहे, हे बघा इकडं मी मटण काढून घेतलेलं आहे, यात बसत नव्हतं म्हणून. तर छान मटणही शिजलेलं आहे आपलं, हे बघा. अगदी थोडंसं कच्चंच ठेवायचं, कारण आपण जेव्हा रस्सा फोडणीला टाकतो पुन्हा आपण काही वेळ तरी त्याला आपण शिजवून घेत असतो 15 ते 20 मिनटं, त्यावेळेस ते शिजतं. तर अगदी गिर्र होईपर्यंत शिजवायचं नाही, थोडंसं अगदी कच्चापणा थोडासा ठेवायचा. चला आणखी आता फोडणीला मी काय काय साहित्य घेतले ते बघूया. फोडणीचं साहित्य काय काय ते बघूया आता. इथं बघ बारीक एक कांदा चिरून घेतलाय मी. एक कांदा आपण भाजून घातलेला आहे, पण तळून घातलेल्या कांद्याचा जो सुगंध येतो ना तोही खूप छान येतो. वाटलं तुम्हाला घाला, नाही तर नाही घातला तरी चालणार आहे. कांदा लसूण मसाला आहे हा 4 चमचे मी कांदा लसूण मसाला घेतला आहे. कांदा लसूण मसालाच आम्ही वापरतो. आणि ही कोथिंबीर मसाला आहे तो मी बारीक करून घेतला आहे मिक्सरवरती, अगदी बारीक करून घ्यायचा आहे. चला आता आपण भाजी फोडणीला टाकूया किंवा कालवण करूया मटणाचं. चला तेच पातेला ठेवलेलं आहे मी, चला पातेला ठेवलेलं आहे तेच मी पुन्हा धुवून त्याच्यामध्ये तेल घालूया. तर नॉनव्हेजचा पदार्थ आहे म्हणजे जरा तेल जास्त. तर किटलीतले मी हे 5 चमचे तेल घातलेले, बस होतं एवढं. तुम्हाला कमी जास्त लागत असेल तर तुम्ही कमी वापरलं तरी चालणार आहे, काही हरकत नाही. पण आमच्या इथं जरा तर्रीदार आणि झणझणीतच लागतं. सारखे कांदा घालायचा आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. आणि पिण्यासाठी मी आळणी पाणी पण काढलेलं आहे बघा थोडंसं त्याच्यातलं. चला आता मसाला घालू याच्यामध्ये.
मसाला तर छान असा परतून घेऊया आपण. मसाल्याचा पण किती खमंग असा वास येतोय बघा. म्हणजे जो आपण कांदा भाजून घेतलाय, तीळ भाजून घेतलेत आणि खोबरं भाजून घेतलंय ना, त्याचा सुगंध मस्त असा येतो भाजलेला. तर हे सगळे भाजलेले जिन्नस आहेत, त्यामुळं कांदा वगैरे तिखट घालूया आपण याच्यामध्ये. कांदा लसूण मसाला तुम्ही कुठला मसाला वापरता ठेवणीचा तो घालायचा. तुम्हाला लाल तिखट वगैरे घालायचा असेल ह्या वेळेस तर घालायचा, पण आमचा कांदा लसूण मसाला तितका मस्त लाल कलर देतो की त्याला असं लाल तिखट वगैरे घालायची काही गरज नाही वाटत तशी. तरी घालायचं असेल तरी घाला तुम्ही थोडा थोडासा. मी matan मसाला घालणार आहे. हे बघा, आपण जो एव्हरेस्टचा वगैरे आणतो ते तो मसाला घालायचा. थोडीशी कोथिंबीर घालूया. मसाला थोडासा जळतो असं वाटलं की थोडंसं जे आणि पाणी आहे ते घालणार आहे मी थोडंसं. मसाला छान परतून घ्यायचा आहे. कांदा जो आहे घातलेला आहे आपण आता, परत तिखट घातलेलं आहे, मसाले जे घातलेले आहेत ते चांगले तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचेत आपल्याला. मीठ घालूया आपण थोडंसं याच्यामध्ये. मगाशी घातलं होतं मीठ, पण आपण आता वरतून पाणी पण घालणार आहे ना त्याच्यामध्ये, तर मीठ घालूया थोडंसं. चला तर बघा आता मसाला छान असं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता आपण मटण वगैरे आहे ते घालायचं. हे पण परतून घेऊया आता छान असं. चला तर आता ज्या आणि पाणी काढले आपण ते घालूया.
आता जर तुम्हाला वाटलं तर थोडंसं तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला किती घट्टसर रस्सा पाहिजे, किती पातळसर पाहिजे रस्सा, त्याच्यावरती ते अवलंबून आहे. बघा कसलं छान कलर आलाय मस्त असा. आमचं सातारी मस्त तर्रीदार असं मटण आहे, झणझणीत असं. तर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं आणखी पाणी घालूया. चला आमच्याकडे तर आता पाऊस येतोय वाटतं, पावसाळी वातावरण झालेलं आहे. थोडंसं पातळसर जरा रस्सा करायचा आहे मला, कारण तो भाकरीबरोबर छान लागतो. तर बघा कसला अगदी मस्त असा तर्री आलेली त्याला. गॅसपाशी मोबाईल होता खूप जवळ, त्यामुळे मी बाजूला घेतलाय. तर बघा मस्त तर्री आलेली, झालाय की नाही झणझणीत. तर अजून शिजायचं आहे मटण आपलं, एक 15 मिनटं तरी आपण छान असं त्याला शिजून देऊया, कारण आता पाणी घातलंय आपण त्याच्यामध्ये. नंतर मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर बघा बनवून तयार आहे आपलं मस्त तर्रीदार झणझणीत असा सातारी matan rasaa. बघा मस्त झालेला आहे असा matan rasaa, झणझणीत असा आणि तर्रीदार असा matan rasaa आहे तयार. हे बघा आमच्याकडे जरा पातळच असा रस्सा लागतो, कारण भाकरीबरोबर खातात सगळेजण. हे बघा तुम्हाला जरा थोडंसं असं घट्टसर ठेवायचं असेल तर पाणी थोडं घालायचं. मस्त असा रस्सा झालेला आहे तयार. चला आता आपण हे सर्व करून घेते मी एका बाउलमध्ये. तर बघा मटण पण छान शिजलेलं आहे मस्त असं. तर बघा तयार आहे आपला मस्त असा matan rasaa तरतरीत आणि. तर बघा बनवून तयार आहे आपला मस्त असा तर्रीदार झणझणीत असा matan rasaa, अगदी आमच्या सातारी स्टाईलमध्ये. तर बघा किती छान झालेला आहे, मस्त मस्त अगदी छान झालेला आहे. आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली का ते मला नक्की सांगा. बघा तेल बिल अगदी किती मस्त सुटलेलं आहे. आमचा कांदा लसूण मसाला छान असतो, तेल छान सुटतं. वेगळा असा मसाला किंवा लाल तिखट वगैरे घालायची गरज पडत नाही तशी. तर बघा आवडेल तुम्हाला, तुम्ही नक्की ट्राय करा असं.
मटण रस्सा. जर तुम्हाला माझ्या आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. आपल्या मित्रमंडळींबरोबर आपले व्हिडिओ शेअर करत राहा आणि लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.